महोदय जिल्हा अधिकारी साहेब यांना निवेदन दिलेले होते. त्या निवेदनमध्ये मी माझ्या समस्या मांड मांडलेल्या होत्या. माझी पहिली समस्या, मला राशन मिळत नव्हतं. दुसरी समस्या, मला राहायला घर नव्हतं. तिसरी समस्या, मला उद्योगमध्ये खूप त्रास होता. पहिली समस्या जी माझी राशनची होती, स साहेबांना निवे जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलं, मला घरपोच पस्तीस किलो राशन सुरू झालं. दुसरी समस्येचा विषय होता माझ्या मला राहायला जागा नव्हती. मी व माझी मुलगी आम्ही दोघं अपंग आहे. साहेबांनी मला राहायला पाचशे स्क्वेअर फूट जागा दिली आणि मोदी आवास योजनेमध्ये घरकुल पण पास करून दिले. आणि तिसरी समस्या म्हणजे माझा उद्योग. माझ्या उद्योगामध्ये एक व्यक्ती मला फार त्रास देत होता. मग मी जे महोदय जिल्हाधिकारी साहेबांना विषय केला. निवेदनमध्ये तर मांडलेलाच होता, पण परत मी फोन केला. साहेबांनी तात्काळ निर्णय घेतला आणि अडावद पोलीस स्टेशनला कळवले. अडावद पोलीस स्टेशनचे A P I Pramod Wagh साहेब स्वतः माझ्या घरी येऊन त्यांनी त्या व्यक्तीवर कारवाई केली. माझा उद्योग व्यवसाय एकदम व्यवस्थित चालू झालेला आहे. जिल्हा अधिकारी साहेब आयुष प्रसाद यांनी मला खूप मदत केलेली आहे. आम्हा अपंगांना चांगल्या प्रकारे साहेबांनी मदत केलेली आहे. खूप खूप धन्यवाद साहेब.